महान संत संत संताजी जगनाडे यांची पुण्यतिथी आज नऊ जानेवारी रोजी देशभरात साजरी करण्यात येत आहे. संताजी महाराज जगनाडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. विशेष करून कीर्तन भजनाचे महाराष्ट्रभर साजरे होत आहे. संत श्री जगनाडे महाराज यांचा तेली समाजात जन्म झाला असून घरात विठ्ठल भक्तीचे बालकडून त्यांना घरातूनच मिळाले. त्यांचे वडील विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यामुळे बालवयातच धार्मिक संस्कार त्यांच्यावर झाले आणि कीर्तन भजनाची आवड निर्माण झाली. पुढे तुकाराम महाराजांची भेट झाली आणि जीवनाचा उद्धार झाला. त्यांनी तुकाराम महाराजांचे अभंग लेखनाचे महान कार्य केले. तसेच तुकाराम महाराजांच्या चौदा टाळकऱ्यापैकी ते एक होते. रोजी महाराष्ट्र पुणे मावळ प्रांतात स सुदुंबरे या गावी झाला. त्यांचे वडील विठोबा जगनाडे आणि आई मथुराबाई विठोबा जगनाडे यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. घरातल्या परमार्थिक वातावरणात ते वात वा वावरत होते. व्यवसाय अधिक परमार्थ कीर्तन भजनाची आवड त्यांना जडली. व्यवसायात वडिलांना मदत करीत करीत जवळपास कुठे कीर्तन भजनाचा कार्यक्रम असला की ते आवर्जून कीर्तन ऐकण्यासाठी जात असायचे. श्री संताजी महाराज हे तुकाराम महाराज समकालीन संत होते. त्यावेळी श्री संत तुकाराम महाराज यांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. अशातच एक दिवस तुकाराम महाराज संताजी जगनाडे महाराज यांच्या सुदुंबरे या गावी कीर्तनाला गेले असता या कीर्तनाला संताजी जगनाडे महाराज आले होते आणि त्यांनी तुकाराम महाराजांचे संपूर्ण कीर्तन अगदी जीवा जीव लावून ऐकले आणि त्यांच्या ते मनातच बसले. तुकोबा रायांच्या हे कीर्तन ऐकून संताजींवर मोठा प्रभाव पडला. त्यानंतर श्री संत जगनाडे महाराज यांनी संसाराचा त्याग करण्याचे ठरवले. पण त्यावेळी श्री तुकाराम महाराज यांनी संताजींना सांगितले की संसारात राहूनही परमार्थ करता येतो, त्यासाठी संसार सोडण्याची काही आवश्यकता नाही. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. आणि या गुरु उपदेशाने संताजी जगनाडे महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनाचे टाळकरी म्हणून सामील झाले. तुकाराम महाराजांच्या चौदा टाळकऱ्यांपैकी ते एक होते. तुकाराम महाराजांचे ज्या ज्या ठिकाणी कीर्तन होतील त्या त्या ठिकाणी संताजी जगनाडे महाराज तुकाराम महाराजांच्या सोबत राहू लागले आणि सोबत राहता राहता संताजी जगनाडे महाराज तुकाराम महाराजांच्या अभंगांचे लिखाण करू लागले. तुकोबा रायांच्या मुखातून बाहेर पडले एक एक शब्द अभंग रूपाने ते टिपून ठेवू लागले. असा करता करता चार कोटी अभंगांची गाथा तयार झाली. संताजी महाराज यांचा कालखंड एक सोळाशे चोवीस ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी असा आहे. महान संत संताजी जगनाडे महाराज यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते जातीने तेली होते, पण त्यांनी जे कार्य केले ते अतिशय महान आहे. आज आपण श्री संत तुकाराम महाराज यांचे जे अभंग पाहतो ते कुणाकडे असतील तर ते संताजी महाराज जगनाडे यांच्यामुळेच आहेत. त्यांनी लिखाण केलेले म्हणून ते अभंग आज आपण पाहतोय.
अशा या महान संताची श्री जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी खामगावातही साजरी करण्यात आली. येथील सुटाळपुरा भागातील पूर्णाकृती पुतळ्याला सर्व उपस्थित मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून त्यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन केले. त्यानंतर खामगाव शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. श्री संताजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त खामगावातून काढण्यात आलेल्या शोभायात्रेत समाज बांधवांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवून त्यात टाळकरी व वारकरी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खामगाव शहरातील विविध राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी देखील श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले.
आज संत संताजी महाराज जगनाडे यांची तीनशे छत्तीसवी पुण्यतिथी समाज बांधव साजरी करत आहेत. समाजाकरता ज्यांनी खूप मोठा ठेवा, ज्याला आपण गाथा म्हणतो, ते लिहिण्याचे कार्य संताजी महाराजांनी केलेले आहे व तुकाराम महाराजांनी जो काही वारसा समाजाकरता लिहून ठेवलेला होता तो संताजी महाराजांनी लिहून परत प्रत्येक समाजाच्या व्यक्तीच्या उत्कर्षाकरता कामातील अशी ही गाथा त्यांनी लिहिलेली आहे व आज सर्व समाज बांधव त्यांची पुण्यतिथी साजरी करत आहेत.
श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.